नमस्कार, Marathi Recipe's यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटकीची खूप सिंपल मिसळ. त्यासाठी पहिला आपल्याला मटकी एक शिट्टी देऊन शिजवून घ्यायची आहे. मग आपल्याला यासाठी वाटण लागणार आहे. वाटणामध्ये दोन कांदे, एक टोमॅटो, अर्धी वाटी खोबरं आणि एक चमचा धने आपल्याला अगोदर भाजून त्यानंतर बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तीन चमचे तेल घेऊन आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला जो वाटलेला मसाला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जो वाटलेला मसाला होता आपल्याला त्या तेलामध्ये चांगला तो मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, ज्याच्याने आपल्या मिसळीला आणखीन चव येईल. आपण गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवला होता. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. मी ग्ला गॅस स्लो फ्लेमवरच ठेवला आहे. मसाला टाके वे टाकता टायमाला आपल्याला गॅस स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. जेव्हा आपण मसाला भाजतो ना तेव्हा आपल्याला तो मीडियम फ्लेमवर करायचा आहे, ज्याच्याने आपला मसाला जळला जाणार नाही. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे मिसळ मसाला टाकला आहे. मिसळ मसाला कोणताही चालेल, तोही त्या वाटणामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. कांदा लसूण मसाला नसल्यास तुम्ही लाल तिखट किंवा काश्मीरी पावडर, तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकला तरी चालतो घरगुती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक चमचा गरम मसाला त्यामध्ये टाकायचा आहे, तोही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मग आता आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे. मी थोडंसं किंचितसं पाणी टाकलं होतं, ज्याच्याने मसाला चांगला एकजीव होऊन तुम्ही पाहू शकता आपल्या तेलाला मसाल्याला बाजूने पाणी सुटलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणीही सुटलं आहे आणि आपल्याला तेलही दिसत आहे, याचा अर्थ आपला मसाला चांगला एकजीव झाला आहे. त्यानंतर आपल्याला पाच मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण ठेवल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला बाजूने तेल सुटलं आहे. अशा प्रकारे हा चांगल्या पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा आहे. मी गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवला होता. त्यानंतर आपण जी शिजवलेली मटकी होती ती त्यामध्ये टाकून घ्यायची आहे व त्या मटकीलाही त्या मसाल्यामध्ये पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे.
त्यानंतर मी यामध्ये तीन ग्लास पाणी टाकलं होतं. आपली मिसळ जास्त घट्ट नसतेच, ती पातळच असते, कारण त्यावरून आपण हे टाकतो, फरसाण टाकतो, त्याच्यामुळे आपल्याला मिसळ पात पातळच लागते. त्याच्यामुळे मी तीन ग्लास पाणी टाकले आहेत. त्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवरच आपल्याला ठेवायचा आहे आणि न झाकण ठेवता आपल्याला यावर उकळी येऊन द्यायची आहे. बघू शकता आपल्या मिसळीला हळूहळू उकळी येत आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवर आपल्या मिसळीला एक दोन उकळी येऊन द्यायच्याच आहेत. बघू शकता आपल्या मिसळीला उकळी आली आहे. त्यावरून मी कोथिंबीर टाकते आहे. कोथिंबीरमुळेही भाजीला वेगळाच चव येतो. असंच मी पाच ते सात मिनिटांमध्ये गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून अशीच उकळी येऊन द्यायची आहे, ज्याच्याने आपल्या मिसळीचा कलरही चेंज होईल. त्याच्यानंतर मी आता गॅस बंद करणार आहे, कारण की पाच सहा मिनिटे झाले आहेत. अशा प्रकारे आपली मिसळ पूर्ण पूर्णपणे तयार आहे. तुम्हीही अशी पद्धतीची मिसळ घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.